पिंपळनेर नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेनेची जोरदार तयारी. शिक्षणमंत्री दादा भुसेंच्या हस्ते विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन. आगामी पिंपळनेर नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट पक्षातर्फे कार्यकर्ता व पदाधिकारी मेळावा आणि विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पिंपळनेर येथील साईकृष्णा लॉन्स येथे उत्साहात पार पडला. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचे स्वागत मंत्री भुसे आणि आमदार मंजुळा गावित, डॉक्टर तुळशीराम गावित यांनी केले. कार्यकर्ता मेळाव्यात मार्गदर्शन करताना मंत्री दादा भुसे यांनी आमदार मंजुळा गावित यांच्या प्रयत्नामुळे पिंपळनेरचे ग्रामपंचायतीतून नगरपंचायतीत झालेले रूपांतर अधोरेखित केले. त्यांनी कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन करत म्हटले की येणाऱ्या निवडणुकीत युती झाली नाही तर पिंपळनेर नगर परिषदेवर भगवा फडकवून नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेचे निवडून आणायचे आहेत. तसेच जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्येही पक्षाचे उमेदवार विजयी करण्यासाठी कामाला लागण्याचे निर्देश त्यांनी दिलेत. शहराच्या विकास कामांसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, यासाठी स्वतः विशेष प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन मंत्री भुसे यांनी दिले. ते म्हणाले, आमदार मंजुळा गावित आणि डॉक्टर तुळशीराम गावित हे निधी मिळवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. अशा लोकसेवकांची समाजाला नितांत गरज आहे. मंत्री भुसे यांच्या हस्ते यावेळी शहरातील विविध विकास कामांचे फलक अनावरण तसेच लोकार्पण व भूमिपूजन पार पडले. यावेळी व्यासपीठावर शिवसेना सचिव तथा उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, आमदार मंजुळा गावित, शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, युवासेना जिल्हाप्रमुख इंजिनियर सागर गावित, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, विशाल देसले, संभाजी अहिरराव, पंकज मराठे, संगीता पगारे, चंदू गवांदे, सुभाष नंदन, श्यामकांत कोठावदे, ललिता चौरे, सतीश पाटील, प्रताप पाटील, अमोल पाटील, गोटू चौरे, प्रशांत चौधरी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पिंपळनेर शहरातील विविध विकास कामांचं लोकार्पण, नवीन कामांचं शुभारंभ, भूमिपूजन आपल्या लोकप्रिय आमदार माननीय मंजुळाताई गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या शहरामध्ये संपन्न झालं आहे. त्यासोबतच विविध शिवसेना शाखेंचं उद्घाटन आणि शिवसेनेमध्ये प्रवेश हाही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मला वाटतं की एक ग्रामपंचायतीचं 100 वर्षाच्या नंतर नगर परिषदमध्ये पाठीमागच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री महोदय, नगरविकास मंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदमध्ये त्या ठिकाणी रूपांतर झालेला आणि मागच्याच काळामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामांच्यासाठी निधी मिळालेला आणि आपल्या पिंपळनेरचं चित्र बदलताना आपण पाहतो आहोत.
आज पिंपळनेर शहरामध्ये आदरणीय आमदार मंजुळाताई गावित यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं, शाखाची उद्घाटनं असतील, असे विविध कार्यक्रम, उपक्रम त्या ठिकाणी होते. त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो होतो. आदरणीय दादाजी भुसे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. या शहरामध्ये एक चांगला कार्यक्रम, संपूर्ण शहरामध्ये शिवसेनेच्या शाखेचं एक जाळं त्या ठिकाणी उभारण्यात आले आणि जे विकास कामं अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित होते, त्या विकास कामांचे भूमिपूजन, उद्घाटन त्या ठिकाणी झाले. आणि 100 वर्षानंतर या ग्रामपंचायतीची नगरपंचायत होते. त्या नगरपंचायतीच्या माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला, महायुतीला कसं जास्तीत जास्त यश मिळेल, त्या दृष्टीने आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. संपूर्ण या मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा या नगरपंचायतीवरती फडकवल्याशिवाय राहणार नाही.